नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News आणि आता आपण पाहूया कलबुर्गी शहरातील ब्रेकिंग न्यूज. कलबुर्गी शहरामध्ये सकाळ सकाळी कलबुर्गी बस स्थानक मध्ये ज्याचे नाव अभिषेक आहे त्याची खूर खूर हत्याराने खून केला आहे. ज्याचं खून झालेला आहे त्यांचे वडील पोलीस डिपार्टमेंटमध्ये काम करतात, तर त्यांचे नाव चंद्रकांत. ही घटना केंद्र बस स्थानक मध्ये झालेली आहे, सार्वजनिक ठिकाणी झालेला आहे, तर सर्व लोकांनी बघून घाबरले. खुनाचं कारण आणखी माहित नाही, पोलीस तपास करत आहेत, पण सांगितले जात आहे की जुनी दुश्मनी होऊ शकते. ही घटना अशोक पोलीस स्टेशन विभागात झाली आहे. DCP Adlu Shrinivas या घटनेचे तपास करत आहेत.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.